परिमळ गेलीया ओस फुल देठी, आयुष्या शेवटी देह तैसा, घडी घडी काळ वाटयाती पाहे, अजून किती आहे अवकाश. शांती परब्रह्म एकनाथ महाराज अभंगाच्या प्रथम चरणामध्ये एक समर्पक दृष्टांत देतात आणि शरीराची नश्वरता काय हे आम्हाला समजावतात की फुलामधला सुगंध संपून गेला की फुल जसं ओस बनते त्याप्रमाणे शरीराचं आयुष्य संपलं, या शरीरातलं चैतन्य शरीराला सोडून गेलं की शरीर सुद्धा ओस बनते, प्रेत बनते, मृत बनते. म्हणून जोपर्यंत शरीराचं आयुष्य आहे तोपर्यंत आत्मकल्याण करण्याचा प्रयत्न करा, आपल्या उद्धाराचा आपण प्रयत्न करा. ही शिकवण या अभंगातून देतात. इथं सिद्धांतामध्ये आपलं शरीर सुद्धा फुलासारखं आहे असं महाराज सांगतात. एकच वचन तुम्ही लक्षात घ्या की शरीराला फुल म्हणतात महाराज. शरीर काय? फुल आहे, लक्षात घ्या. आणि फुलाची सार्थकता कशात आहे, फुलाची सफलता कशात आहे? समजा फुलाचे अनेक उपयोग होतात बरं का. त्या फुलाचे सुद्धा प्रारब्ध असतं की कोणाच्या गळ्यात जाऊन पडायचे, हे सुद्धा त्या फुलाचं प्रारब्ध असतं बरं का. जसं माणसाचं प्रारब्ध तसं प्रत्येक फुलाचं प्रारब्ध. काही फुलाचं प्रारब्ध असं आहे की ते फुलं देवाच्या गळ्यात जाऊन पडत नाहीत, ते माणसाच्या गळ्यात जाऊन पडतात. हे सुद्धा त्या फुलाचं प्रारब्ध आहे. पण काही माणसं तर, काही फुलं तर इतके दुर्दैवी बरं का की ती माणसाच्या गळ्यात जाऊन पडत नाही, ती एखाद्या प्रेताच्या गळ्यात जाऊन पडतात बरं का. म्हणून एका कवीने म्हटलेले, एखादे फुटके नशीब म्हणून प्रेताशी शृंगारिते. एखाद्या प्रेताला शृंगारण्याकरता त्या फुलाचा उपयोग होतो, ते त्याचं दुर्दैव आहे. शरीर आमचं फुल आहे. फुलाची खरी सार्थकता कशात आहे? तर फूल परमात्म्याच्या चरणावर अर्पण करण्यात, त्या फुलाच्या द्वारा प्रभूची पूजा करण्यामध्ये खरी फुलाची सफलता आहे. गीतेमध्ये भगवान सांगतात, फक्त फूल तुमच्या चरणावर अर्पण, माझ्या चरणावर फक्त एखादं फूल अर्पण करा तरी सुद्धा मी तुम्हाला प्रसन्न होईल, माझी कृपा मी तुम्हाला प्रदान करीन. पत्रम पुष्पम फलम तोयम यो मे भक्त्या प्रयच्छति तदहम भक्त्युपरतु मश्नामि प्रेतात्मनः. भगवान म्हणतात की एखादं फूल तरी माझ्या पायावर अर्पण करा. हे फूल कोणतं आहे? तर तुमचं शरीर, तुमचं जीवन एक फूल आहे. हे देहरूपी पुष्प, हे शरीररूपी पुष्प ते परमेश्वराच्या चरणावर अर्पण करा. या देहाने, या देहरूपी फुलाने प्रभूच्या पायाची पूजा करा, याच्या तुमच्या जीवनाची सफलता आहे. देह नावाचं फूल देवाच्या चरणावर वाहा, याच्या तुमच्या जीवनाची सफलता आहे. म्हणून या उदाहरणाने शांती परब्रह्म एकनाथ महाराज आम्हाला उपदेश करतात की या जीवनाच्या पुष्पाला परमेश्वराच्या सेवेत अर्पण करा, प्रभूच्या कार्यात अर्पण करा, तुमचं जीवन सफल होईल, तुमची यात्रा आनंदमय होईल आणि तुमचा मृत्यू सुद्धा सुखमय होईल.
अशा प्रकारे उपदेश करणारा हा अभंग आहे आणि अभंगाच्या विचाराचा इथे समारोप होत आहे. कार्यक्रमाचा लगेच आपण आता इथे समारोप करत आहोत. शेवटी ज्यांच्या प्रित्यर्थ आपण आज या कीर्तनाचं आयोजन केलेलं आहे, आपण सर्वजण जमलेलो आहोत, तो मोठा दुःखाचा प्रसंग आहे की अत्यंत सुस्वभावी असलेले, मन मिळावू स्वभावाचे असलेले अजात शत्रू की कोणालाही आपल्या शब्दाने न दुखावता अशा प्रकारे प्रेमाने बोलणारे असे आमच्यातले एक आमचे सज्जन हरिभक्तीपरायण आदरणीय वैकुंठवासी नारायणरावजी दादा यांचा मृत्यू झाला. त्यांना वैकुंठवास प्राप्त झाला. आकस्मिकपणे आमच्यातून ते निघून गेले. त्याचं आमच्या सर्वांच्या हृदयाला मोठं दुःख आहे, त्यांच्या परिवारालाही दुःख आहे आणि आपणा सर्वांनाही अशा प्रकारचं दुःख आहे. म्हणून त्यांचा आणि माझा जो ऋणानुबंध आहे तो मी तुम्हाला प्रारंभी सांगितला की अशा प्रकारे पंचमुख हनुमानजीच्या मंदिराची जी उभारणी आपण फक्त तीन महिन्यात केली त्याच्यामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा होता. फार मोठं मंदिर बांधण्याचं काम, कार्य हे प्रभूचं कार्य, पुण्य कार्य त्यांच्या हातून घडलं. मंदिर पूर्ण व्हावं, मंदिराचा उत्कर्ष व्हावा, उत्तम बांधकाम मंदिराचं व्हावं अशी त्यांची फार इच्छा होती. त्याकरता काय काय करता येईल याचा विचार त्यांनी नेहमी करायचा. असे मंदिराचे हितचिंतक. जीवनामध्ये लाखो रुपयाचं घर बांधणारे, बंगले बांधणारे लोक आपल्याला दिसून येतात, पण दुर्दैव पहा, एखादा माणूस आपल्याकरता पन्नास लाखाचा बंगला बांधतो, वास्तुशांतीचा मुहूर्त निश्चित करतो की त्या दिवशी वास्तुशांती, त्या दिवशी त्या बंगल्यात मला राहायचं राहायला जायचं, पण वास्तुशांतीच्या अगोदर दोन दिवसांनी मरतो, घरातले लोक त्या बंगल्यात राहायला जातात आणि हा मसणवाट्यामध्ये जाऊन पडतो. बरं का, काय दुर्दैव. आपल्याकरता उभा करण्यात आलेला बंगला, त्या बंगल्यामध्ये वास्तुशांती प्रवेश करूच तर तरी आम्ही जगू का नाही, इतकं जीवन आमचं नश्वर आहे. परंतु एखादा मनुष्य कोट्यावधी रुपयाचं घर बांधील, पण एखादा माणूस जेव्हा एखादं मंदिर उभा करतो, एखाद्या मंदिराला हातभार लावतो, तर त्याचं पुण्य आणि त्याचं त्याची ती सेवा, तिचं एक वेगळं महत्व आहे, त्याचं एक वेगळं पुण्य हे आपल्याला अधिक सांगण्याची गरज नाही. म्हणून असं पुण्यकार्य त्यांनी केलं, फार मोठं सहकार्य त्या मंदिराकरता त्यांनी तन मन धनाने केलं. त्यांच्या या पवित्र आत्म्याला आपण सर्वजण प्रणाम करूया. या सर्व त्यांच्या परिवाराच्या वतीने केली जाणारी ही जी सेवा आहे, हे भजन कीर्तन आहे, अन्नदान आहे, सत्कर्म आहे, या सर्व सत्कर्माच्या पुण्याने त्यांच्या आत्म्याला शांती, सद्गती, पवित्र गती प्राप्त हो अशी परमात्मा पांडुरंगाच्या भगवंताच्या चरणासमोर प्रार्थना करून आपण अभंगाच्या विचाराला विराम देऊया. विठाला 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 विठाला. हो ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम. जय जय ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम. जय जय ज्ञानेश्वर माऊली. विठाला.